नमस्कार मित्रांनो, आज मी बनवत आहे मसुरीची डाळ. आई घरी नसल्यामुळे आज माझ्यावर स्वयंपाक करण्याची बाळी आली. आई गावाला गेलेली आहे, त्यामुळे मी स्वयंपाक बनवत आहे. सर्वात आधी हा कांदा लाल होऊ द्यायचा. लाल झाल्या कांदा लाल झाल्यावर यात मसुरीची डाळ टाकायची. तर आपण कांदा बघू लाल झाला आहे का. कांद्याचा जेव्हा सुगंधित वास येईल, सुगंध येईल तेव्हाच यामध्ये मसुरीची डाळ टाकायची. बघा, मसुरीची डाळ टाकली आहे. अशी मसुरी डाळ हलवायची आणि यामध्ये आता आपण तिखट टाकू, थोडंसं टाकू, जास्त जर टाकलं तर कालवण तिखट होईल. आणि चवीनुसार थोडं मीठ, थोडं टाकू, जास्त टाकलं तर खराट होईल भाजी. नंतर चवीनुसार घेऊ आणि यानंतर यामध्ये थोडा मसाला घालू. घातल्यानंतर असं फिरवून घ्यायचं आणि थोडं यामध्ये पाणी सोडायचं. मला वाटतंय तिखट थोडं कमी झालं, तिखट टाकू. बस जमलं, ओके. आता आपली ही रेडी आहे मसुरीची डाळ. ह्याला साधारण पाच दहा मिनटे शिजवावं लागेल आणि त्यानंतर आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम कमेंट करा तुम्हाला मसुरीची डाळ आवडते का, कुणाकुणाला मसुरीची डाळ आवडते नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.